ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ट्रॅक्टर योजनेसाठी राज्य शासनाच्या वतीने अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. आता संपूर्ण शेतकऱ्यांना ट्रॅक्टर योजनेमध्ये जो लाभ आहे तो मिळणार आहे. आपण मागेल त्याला ट्रॅक्टर योजनेचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. याच्यामध्ये शासनाकडून कोणत्या जिल्ह्यासाठी आणि कोणत्या तालुक्यासाठी याच्यामध्ये ट्रॅक्टर मिळणार आहे याची जी यादी आहे, कोणतं गाव याच्यामध्ये पात्र असणार आहे याची संपूर्ण यादी जी आहे शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि आता या योजनेमध्ये आपण पात्र होऊ शकता. ट्रॅक्टर जर आपल्याला घ्यायचा असेल तर आता आपण नवीन ट्रॅक्टर अनुदान स्वरूपामध्ये खरेदी करू शकता. यासाठी आपण अर्ज कशा पद्धतीने करायचा याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जर प्रथमच असाल तर हा जो यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया, आपल्याला ट्रॅक्टर योजनेमध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे आपल्याला कोणती आवश्यक आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ट्रॅक्टर योजनेमध्ये अर्ज करायचा असेल तर ही कागदपत्र पाहण्यापूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, कोणत्या गावासाठी ट्रॅक्टर योजना लाभ मिळणार आहे याची देखील माहिती आपल्याला पाहणं आवश्यक आहे. कोणत्या तालुक्यामध्ये आपण रहिवासी आहात, कोणत्या जिल्ह्यामधील आपण रहिवासी आहात, याच जिल्ह्यांना, याच तालुक्यांना आणि याच गावांना ह्या योजनेअंतर्गत जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. तर आपण आता जाणून घेऊया, आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत. तर सर्वात महत्त्वाचं, आपल्याला या योजनेअंतर्गत पात्र व्हायचं असेल तर आपल्याकडे फार्मर I D असणं आवश्यक आहे. फार्मर I D जर आपल्याकडे असेल तर आपण या योजनेअंतर्गत सहभागी होऊ शकता आणि या योजनेमध्ये आपण पात्र होऊ शकता. तर याची जी प्रक्रिया आहे आता आपल्याला कशी करावी लागणार आहे याबद्दलची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला जर फार्मर I D काढायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आणि वेबसाईटवरती जाऊन आपला जो फार्मर I D आहे तो आपण आता काढू शकता. आता पुढील जो विषय आहे, आपल्याला ट्रॅक्टर योजनेमध्ये पात्र व्हायचं असेल तर काय करायचं आहे आणि ट्रॅक्टर योजनेसाठी आपल्याला लाभ किती मिळणार आहे. तर सर्वात पहिला विषय जो आहे आपण जाणून घेऊया. ट्रॅक्टर योजनेमध्ये आपल्याला जर पाहायचं पात्र व्हायचं असेल तर जवळपास दोन लाख रुपयापर्यंतचं जो अनुदान आहे ते आपल्याला संपूर्ण अनुदान मिळणार आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारची रक्कम आपल्याला माघारी भरायची आवश्यकता नाही. हे दोन लाख रुपये जे अनुदान आहे ते आपल्याला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला कोणता शेतकरी पात्र होणार आहे किंवा कोणत्या गावामधील लाभार्थी याच्यामध्ये सहभागी होणार आहे तर याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामधील आपण कोणत्याही तालुक्यामधील किंवा कोणत्याही गावामधील रहिवासी असाल तर आपल्याला महाडीबीटी योजनेअंतर्गत याच्यामध्ये लाभ घेता येईल. म्हणजे कोणतंही गाव सद्यस्थितीला वंचित करण्यात आलेलं नाही, आपण याच्यामध्ये पात्र होऊ शकता. आपल्याला अर्ज प्रक्रिया करायची असेल, आपल्याला या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर महाडीबीटी या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला आपला जो अर्ज आहे तो करायचा आहे. त्यासाठी आपल्याला महाडीबीटी फार्मर लॉग इन असं जरी आपण गुगलवरती सर्च केलं तर आपल्याला नवीन नोंदणी न करता डायरेक्टली फार्मर I D टाकायचा आहे. फार्मर I D टाकल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवरती जो ओ टी पी आहे तो सादर केला जाईल. त्यानंतर लॉग इन केलं जाईल आणि त्यानंतर आपण कोणत्या कास्टमधील आहात याची माहिती भरायची आहे, अपंग आहे की नवा नाही याची माहिती भरायची आहे आणि डायरेक्ट योजनेसाठी आपल्याला आपला जो अर्ज आहे तो करायचा आहे. त्यानंतर आपण या योजनेमध्ये पात्र होऊ शकता. याची जी वेबसाईट आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये आपणापर्यंत सादर करेल. वेबसाईटवरती जाऊन आपण आपला जो अर्ज आहे तो करू शकता. शंभर टक्के लाभ याच्यामध्ये मिळणार आहे.